नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सातपूर औद्योगिक वसाहतीलगत असलेल्या संतोषी माता नगर परिसरात एका अज्ञात व्यक्तीचा धारधार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात व्यक्तीवर धारदार शस्त्राने वार करण्यात आला असून त्यात त्याचा जागीच मृत्यू झालाय. माहिती मिळताच सातपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सध्या पंचनामा सुरू असून मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. दरम्यान मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाहीये. पोलिसांनी हत्येमागचं कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला असून काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेनंतर संतोषी माता नगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांमध्ये घबराट पसरली असून पोलिसांकडून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आलंय. तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ranjit Nalawade, crime P I Vishwas Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Nihal Ade, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय जगताप, पोलीस कॉन्स्टेबल राकेश रसाळ, सागर गुंजाळ व हवालदार विश्वास पाटील आदी सातपूर पोलीस घटनास्थळी तपास करीत आहे.
Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.